रोहिडा हाच तो किल्ला जिथे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांची पहिली भेट झाली. पूर्वी रोहिडा हा आदिलशहाच्या ताब्यात होता. तेव्हा गडाचा कारभार होता बांदल देशमुखांकडे. आदिलशहाकडून हा गड स्वराज्यात सामील करून घेण्यासाठी महाराजांना बांदल देशमुखांशी युद्ध करावे लागले.
जाने.
तेव्हा बाजीप्रभू देशपांडे हे बांदलांकडून लढत होते.
अख्खं झाडं वळायला चालू.
पण महाराजांच्या पारखी नजरेने हा शौर्यवान हिरा बरोबर ओळखला आणि बाजीप्रभूंना आणि बांदल सेनेला स्वराज्यात सामील करून घेतले. आणि हाच तो 23 किल्ल्यांपैकी एक किल्ला जो महाराजांना अंतःकरणावरती दगड ठेवून पुरंदरच्या तहात औरंगजेबाला द्यावा लागला होता. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असणारा रोहिडा किल्ला चढण्यासाठी तसा सोपा. पुण्यापासून सातारा रोडने 50 किलोमीटरवर भोर व तिथून पुढे 7 किलोमीटरवर पायथ्याच्या बाजारवाडी या गावापर्यंत पोहोचता येते किंवा एसटीने देखील बाजारवाडी.
अख्खं झाडं वळायला चालू. अरे तिकडे सूर्य काहीच नाही, शिवाजी चढायला.